Ramakrishna Hari Mauli.
Ramakrishna Hari Mauli,
Raya गँगकडं तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
साऱ्या शुभेच्छा.
अं, मुळात म्हणजे आमचा डिफिकल्ट म्हणजे अक्षय डिफिकल्ट तुम्हाला त्याच्या व्लॉगमधून येड लागलं प्रेमाचे आमच्या मालिकेचे वेगवेगळे किस्से तुम्हाला व्लॉगमधून दाखवत असतो आणि तुमचं भरभरून प्रेम मिळतं आणि ब बऱ्याच कमेंट्स येतात, प्रतिक्रिया येतात. आता आषाढी एकादशीनिमित्त आम्ही नवीन अध्यायाला सुरुवात करतोय. आत्तापर्यंत प्रत्येक एपिसोडमध्ये एक्साइटमेंट होतीच, पण आत्ता माझ्या म्हणजे रायाच्या लुकमध्ये चेंज असताना रायामध्ये चेंज किती होते, त्याबरोबर रायाच्या गँगमध्ये चेंज किती होते आणि त्याबरोबर संपूर्ण मालिकेत काय काय चेंज होणार आहे ते बघायला तुम्हाला अक्षयचा म्हणजे आमच्या डिफिकल्टचा चॅनल शेअर करावा लागणार, सबस्क्राईब करावं लागणार मुळात, आणि कमेंट कराव्या लागतील.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सपोर्ट करा आमच्या भावाला.
Yes, thank you. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर मी ब्लॉग टाकतोय आणि कारणही असं आहे की सगळेच मीडियावाले ब्लॉग बनवत होते, रायाभाईचा लुक चेंज होणार आहे म्हणलं यार आता आपणही बनवूयात. इतके मीडियावाले बाहेरून ब्लॉग बनवायला आले तर मग आपण का नाही बनवायचा. तर रायाभाऊ आता लुक चेंज करणार आहे आषाढी एकादशीनिमित्त. तर मग आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघूयात की कसा आहे हा रायाचा ढासून नवीन लुक. तर त्यासाठी थोडीशी वाट बघावी तुम्हाला लागणार आहे, एक्साइटमेंट असणार आहे या ब्लॉगमध्ये, तर शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता एक एक्सपर्ट माणूस आला आहे, तो रायाभाईची कटिंग करतोय. तो इतका एक्सपर्ट आहे, त्याच्याकडे खूप चांगले चांगले इक्विपमेंट्स आहेत आणि तो फक्त सेलिब्रिटी लोकांचेच केस कट करतो. तर हा कटिंग चालू असताना आपण व्हिडिओ थोडा पुढे घेऊया आणि डायरेक्ट रायाचा लुक तुम्हाला मी दाखवतो. आता व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्ही रायाचा लुक बघितला, कारण बऱ्याच चॅनलनी किंवा स्टार प्रवाहाने सगळ्यांनी लुक रिव्हील करून टाकला आहे रायाभाईचा, म्हणून मी ब्लॉगच्या सुरुवातीलाच तो लुक टाकून दिला, म्हणजे तुम्हाला जास्त क्युरियोसिटी न होण्यासाठी. पण आता केस कशा प्रकारे कापले ह्याची एक छोटीशी झलक घेऊ आणि नंतर आपण रायाभाईची गप्पा मारू. ओके, आता रायाभाईची कटिंग दाढी ही आपल्या येड लागलं प्रेमाचं मालिकेत सुद्धा दाखवायची आहे, म्हणजे त्यासाठीच हे सगळे सीन घेतात. आता वरून केस कट करताना खाली केस जमिनीवर जे पडतायत हे त्याचं शूटिंग आमचे सर घेत आहेत आणि बाकी मीडियावाले तर रायाभाईच्या मागेच आहेत की भाई आता लुक कसा दिसणार रायाभाईचा, यासाठी सगळे खूप एक्सायटेड आहेत आणि मी सुद्धा एक्सायटेड आहे.
कंफर्ट झोन रहता है ना अपना बंदा.
हां, असं होणार.
आणि आता भाई फाटा पोस्टर आणि निघला हिरो आपला शाहिद कपूर. शाहिद कपूर सारखा लुक दिसतोय रायाभाईचा आणि मला खूपच हा लुक आवडलेला आहे. बऱ्याच वर्षानंतर हा लुक आपल्याला बघायला मिळतोय.
नहीं, आप ऑटो आते हाँ चलेगा, ये चलेगा, आप हटो ना वहाँ से. हाँ बस चलेगा.
मैं आउट हूँ.
तर अशा प्रकारे रायाभाईची कटिंग दाढी झालेली आहे आणि एक नवीन लुक, म्हणजे कात टाकल्यासारखा रायाभाई आता बाहेर आलाय नवीन लुकमध्ये. तर खूप मज्जा येणार आहे या लुकमध्ये शूटिंग करायला आता. तर मला तर हा लुक खूप आवडला. तुम्हाला कसा वाटलाय तुम्ही कमेंट करा. अरे एवढं मागे.
ओके भाई,
येस, थोडा बॅक जा. Nice, done.
तर हे आहेत या लुकच्या पाठीमागे सगळेजण. अरे, ये मेन ये इधर है अली भाई. Thank you thank you thank you thank you thank you guys, thank you. चला Bye bye.
झालं.
Obviously सगळ्यांचेच रिॲक्शन खूप वेगळे असणार आहे आणि ते सगळे शॉक होणार आहेत, कारण असं मी स्वतः शॉक झालो, म्हणजे बाकीच्यांचं सोडच, म्हणजे मला कोणीच दोन वर्ष या लुकमध्ये पाहिलं नाही.
नक्कीच विशाल, हा ट्विस्ट पाहायला लोकांनाही आवडेल. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता परत प्रेक्षकांना काय सांग?
प्रेक्षकांना हेच म्हणेन की आतापर्यंत तुम्ही आमच्या मालिकेला येड लागलं प्रेमाचं या मालिकेला खूप प्रेम दिलं. रात्री दहा वाजता मालिका लागते तरी तुम्ही म्हणजे स्पेशली मी गावाकडच्या लोकांना म्हणेन की त्यांचं झोपण्याचं टायमिंग आधी असतं, तरीही दहा साडेदहाची मालिका बघून ते झोपतात. मला बरेच कॉल येतात की विशाल तुझी मालिका बघूनच आम्ही झोपतो किंवा सो ते आपल्यासाठी एवढे एफर्ट्स घेतात. तर या गोष्टी आम्हीही तेवढंच एफर्ट्स घेऊन सगळे टीम वर्क करून तुमच्यापुढे चांगल्या चांगल्या गोष्टी प्रेझेंट करतोय. त्यातलाच हा एक भाग, एक नवीन लुक. सो नवीन लुक बरोबर फक्त लुक नाही आहे तर कॅरेक्टर वाईज, स्टोरी वाईज सगळ्या गोष्टी आता तुम्हाला हळूहळू चेंज दिसतील ज्या तुम्हाला हव्या आहेत. कारण तुमच्या कमेंट्स, प्रतिक्रिया याच्यावरती अभ्यास केला जातो, आमची संपूर्ण टीम त्याच्यावरती अभ्यास करते. तर तुम्हाला जे आवडेल, तुम्हाला जे बघायचं आहे त्या गोष्टी आणि वेगवेगळ्या शॉकिंग मुमेंट्स असतील की हे असं हे तसं. कारण आमच्या मालिकेत मी परत तेच म्हणतो की ही फक्त मालिका नाही तर हा एक सिनेमा आहे आणि प्रत्येक सीनमध्ये एक थ्रिल आहे, तर तो बघायला तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि हा नवीन राया तुम्हाला कसा वाटतो हे नक्की सांगा. Thank you.
बरं, जाता जाता रायाच्या लँग्वेजमध्ये या लुकला तू काय कॉम्प्लिमेंट देशील?
एकदम कडक, लय भारी, बरंच कॉम्प्लिमेंट आहे. चिकना, रावडी, डिफिकल्ट. तुला काय वाटतंय, कसं दिसतंय?
अरे लय भारी, एक नंबर.
एक एक नंबर. Thank you thank you thank you thank you.
अरे
ये भाऊ ये.
तर माऊली, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका आणि आपली मालिका बघायला तर अजिबात विसरू नका. तर चला रायासोबत थोड्या गप्पा मारूयात आणि आज इथेच थांबूयात.
Camera rolling, action.
Ramakrishna Hari माऊली. या रायाकंड तुम्हा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता या रायाचं नवीन रूप तुम्ही बघितलंच, तर राया या नवीन रूपात तुम्हाला भेटायला लवकरच येणार आहे. काय आहे, रायामधला रानटी जनावर आता हळूहळू कमी होणार आहे आणि राया येणार आहे माणसात. आता राया नवीन रूपात काय काय बदल घेऊन येणार आहे हे तुम्हाला लवकरच कळेल. त्यासाठी तुम्हाला बघायला लागणार आहे याड लागलं प्रेमाचं ही आमची मालिका, सोमवार ते शनिवार रात्री दहा वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाह वाहिनीवर. चला येऊ का, भेटूया दहा वाजता.
जय जय राम कृष्ण हरी.
आज अजून एकदा अजून एकदा Thank you so much Akshay.
Thank you so much. सगळ्यांना पाठवा हा चॅनल. मला रो- रोज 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 अपडेट करायला वेळ नसतो, पंधरा वीस दिवसाला तरी एखादे मी व्हिडिओ टाकतो, कारण की शूटिंग चालूच आहे ना, तुम्ही बघताय. तर जसं जसं मला जमल मी जास्तीत जास्त टाकायचा प्रयत्न करेल. तुम्ही शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सपोर्ट करा आमच्या भावाला.
Yes, thank you. Ramakrishna Hari.
Ramakrishna Hari Mauli.